नमस्कार मित्रांनो, मी ओमकार हेडवले तुमचं आपल्या कोकणी ओमकार यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही गणपती आपले सर्व ब्लॉग पाहत असेल. आता गणपती विसर्जन झालं आणि आपल्या एक साँग येते, माझी बायको रागीट. तर ह्या साईडला आपली सर्व टीम आहे साँगची, हाय करा. तर ह्या साईडला भारती गुरुजी आहेत, तर ज्यांनी गाणं लिहिलं ते. त्यानंतरला अजित दादा आहे कॅमेरामन, ज्यांनी शूट केलं. तर ह्या साईडला कोमल आहे, मेन ॲक्टर्स आपली, बायकोचं ॲक्टिंग केली आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर रोहन आणि सोहम आहे, त्यांनी एडिटिंग केली आहे. तर अशी आपली सर्व टीम आहे. तर गुरुजी <clears throat> आणि ह्या साईडला आपले काका आहेत, ज्यांनी आपल्या सहकलाकार म्हणून आपल्यासोबत ॲक्टिंग केली आहे. तर गुरुजी, तुम्ही सॉन्ग लिहिलं त्याबद्दल काय सांगाल?
काही नाही, आपण काही ठिकाणी जातो, असे वेगवेगळे अनुभव आपल्याला येतात. तोच अनुभव मी या गाण्यामध्ये सांगितला आहे. असं कोण रागीट असेल त्यांनी जास्त रागवू नये, हेच मला सांगायचं आहे.
हो, बायका रागीट असेल ना बहुतेक.
बायकांना असं म्हणत नाही, संसारामध्ये घरामध्ये रागीट असेल तर जास्त रागवू नये, प्रेमाने राहावं, हेच मला सांगायचं.
प्रेमाने राहावं सर्वांनी, ओके दादा, तू काय सांगतो, तू म्हणजे शूट केलंस त्याबद्दल?
खूप बरं वाटलं, कारण भारती गुरुजी ऑफिशियल जे यूट्यूब चॅनल आहे त्यामध्ये आमचे गुरुवर्य भारती गुरुजी महाराष्ट्र भूषण पुरस्कृत करते आहेत ते, आणि त्यांच्या गाण्यामध्ये मला शूटिंग करण्याचे जे मला योगदान मिळालं त्याबद्दल मी एक माझा मी आभार व्यक्त करतो मला स्वतःच म्हणजे गुरुजींचं. त्याचबरोबर दोन कलाकार हे जे नवखे कलाकार होते तरीसुद्धा त्यांनी चांगल्या रीतीने त्या या गाण्यासाठी, या सॉन्गसाठी चांगलं काम केलेलं आहे. खूप मजा आली या गाण्यासाठी. धन्यवाद.
ओके, आता ज्यांनी जी व्हिडिओ एडिट केली ना, तर त्याच्याकडे जाऊयात. सोहम, तू काय सांगशील?
काय नाही, मजा आली काम करताना. एवढा मोठा चॅनल होतं तर मजा आली काम करताना मला.
ओके, आणि आता आपण मेन कलाकाराकडे जाऊयात, जिनी माझ्या बायकोची ॲक्टिंग केली आहे माझी बायको रागीट या सॉन्गमध्ये, तर ती आहे कोमल. नाही नाही, तुला बोलायला लागेल.
काय बोलू? ॲक्च्युली खरं तर माझं फर्स्ट सॉन्ग होतं आणि भारती गुरुजींचं सॉन्ग प्ले करायचं तर थोडं डिफिकल्ट होतं माझ्यासाठी, पण केलं मी, छान वाटलं मला.
हा, मला मुद्दाम उल्लेख करायचा आहे, या गाण्यासाठी मी ते कलाकार शोधत होतो आणि जे कलाकार मला पाहिजे होते तसेच कलाकार चांगले भेटले. किंबहुना माझ्या कल्पनेपेक्षा चांगले कलाकार भेटले. म्हणजे आमची कोमल आहे, ओमकार आहे, दोघांनी चांगलं काम केलं, त्यामुळे त्या गाण्याला आणखीन चांगला दर्जा प्राप्त होईल असं मला वाटतं आणि 2 दिवसात ते गाणं रिलीज होईल.
तर मित्रांनो, तुम्ही तो सॉन्ग नक्की बघा. शंकर भारती ऑफिशियल चॅनलवरती लवकरच म्हणजे रिलीज होईल आणि खूप सारे कमेंट्स करा, खूप सारे प्रेम करा त्या सॉन्गला आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि Thank you.
सबस्क्राईब करा.